सन्माननीय माजी सरपंच व दिव्यांग दिव्यांग निराधार वयोवृद्ध सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने रविवार दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक बारा वाजता माजी सरपंच व दिव्यांग यांचा मेळावा परिषद आयोजित केलेली आहे. या परिषदेसाठी महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री आदरणीय हसन मुश्रीफ साहेब, खासदार धैर्यशील माने साहेब, आमदार राहुलजी आवाडे साहेब व आमदार अशोकरावजी माने साहेब उपस्थित राहणार आहेत. या परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या माजी सरपंच यांच्या विविध मागण्या या निमित्तानं मांडल्या जाणार आहेत व त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. या परिषदेस सर्वच आजी माजी लोकप्रतिनिधींनी, सरपंचांनी उपस्थित राहावे असे आवाहन आम्ही या निमित्ताने करत आहे. या परिषदेचे संपूर्ण नियोजन हे सन्माननीय माजी सरपंच व दिव्यांग निराधार वयोवृद्ध सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने करण्यात आलेले आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.